शाळकरी अल्पवयीन मुलीवर लॉज वर नेऊन लैंगिक अत्याचार दोघांवर बलात्कारासह ॲट्रोसिटी अट्रॉसिटी अॅक्ट नुसार गुन्हा दाखल महेकर येथील घटना पोलिसांकडून मात्र लॉज मालकावर अद्याप गुन्हा दाखल नाही शाळेत जात असलेल्या एका शाळकरी अल्पवयीन मुलीला दोन युवकांनी बळजबरीनं महेकर शहरातील निवांत हॉटेल मध्ये नेत तिच्या इच्छेविरोधात तिच्या मित्रानं तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली असून या घटनेनं महेकर शहरात खळबळ उडा आली आहे या प्रकरणी पीडित मुलीनं दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी दोन्ही युवकांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून मोहन उर्फ राज चव्हाण आणि ओम पराड अशी आरोपींची नावं आहेत पीडित मुलगी ही शाळेत जात असताना तिला आरोपींनी जबरदस्तीनं गाडीवर बसवून लॉजवर वर बस नेलं आणि तिच्यावर अत्याचार केला मात्र या प्रकरणी पोलिसांकडून अद्याप लोकमालकावर गुन्हा दाखल केला नाही त्यामुळे लॉज मालकाला पोलिसांकडून अभय का दिला जातोय अशी चर्चा शहरात सुरू आहे विशेष म्हणजे यापूर्वी सुद्धा या, लॉजवर पोलिसांनी अनेक वेळा वेशा व्यवसाय सुरू असताना कारवाई केली आहे सदर मुलीला दोन जे तिचे मित्र आहेत त्यांनी मोटरसायकलवर बसून एक निवांत हॉटेल तिथे घेऊन गेलेले आणि जो चालवत होता मुलगा मोटरसायकल तो परत निघाला आणि जो मित्र आणि ही पीडित मुलगी दोघंही लॉजमध्ये जवळपास चार ते साडेचार तास त्याने त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि सदर मुलीला नंतर जिथून घेऊन गेले तिथे सोडून देण्यात आले मुलीने सदरची घटना घरी आईला सांगितल्यानंतर आई पोलीस स्टेशनला आली आणि पोलीस स्टेशनला आल्यानंतर सर्व हक्कच सांगून आपण तात्काळ गुन्हा नोंदवून आरोपीच्या सुधार्थ दोन पथके तयार केली आणि काल आरोपीचा दोघेही हो आरोपी जे आहेत त्यांना ताब्यात घेतलेला आहे अटक करून आज पी सी आर आणि पुढील तपास करत आहोत हॉटेलचा जे कोणी पोक्सोमध्ये तत्व जाईल जे कोणी अशा गुन्ह्याला मदत करतील किंवा अपप्रेरणा देतील अशा प्रत्येक घटकाला किंवा प्रत्येक व्यक्तीला जे कोणी मदत करतील अशा गुन्ह्यांमध्ये त्यांना आपण निश्चित त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल